नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी किंवा ज्या काही आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती होतात बघा, तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. जे प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे एकोणवीसावा. या पाठमध्ये आपण तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात बघा तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न किंवा महत्त्वाची माहितीही मिळून जाईल. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवा. शंभर टक्के प्रश्न हा कोणत्याही परीक्षेमध्ये बघा विचारला जाईल. तर पहिला प्रश्न काय आहे, सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? आता नुकतंच बघा महाराष्ट्र केसरी स्पर्धा ह्या पार पडल्या असून त्या पार कोणत्या ठिकाणी पडल्या होत्या तर महाराष्ट्रातील अहिल्यानगर, ज्याचे जुने नाव होते बघा, त्याचे जुने नाव काय होते तर अहमदनगर. या अहिल्यानगर या ठिकाणी बघा सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्या पार पडल्या असून त्यामध्ये बघा पर्याय ड पृथ्वीराज मोहोळ हा बघा पुण्याचा आहे बघा, पुण्याचा कुस्तीपटू आहे. आणि या पृथ्वीराज मोहोळने बघा महेंद्र गायकवाड यांना बघा हरवत, महेंद्र गायकवाड यांना बघा महा सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावलेले आहे. पुन्हा एकदा सांगतो, अहिल्यानगर या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते आणि पृथ्वीराज मोहोळ यांनी बघा महेंद्र गायकवाड यांना हरवत सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. कोण? पृथ्वीराज मोहोळ. हे झालं सदुसष्टवं. तर सहासष्टव्या महाराष्ट्र केसरीचा विजेता प विजेतेपद कोणी पटकावले होते तर बघा सिकंदर शेख हा सहासष्टवा महाराष्ट्र केसरी आहे. त्यानंतर शिवराज राक्षे हा बघा पासष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे. आणि नंतर सदुसष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता कोण आहे तर पृथ्वीराज मोहोळ, लक्षात ठेवायचा आहे. आता एक्स्ट्रा माहिती देखील पाहूया. आता इथे एक तुमच्यासाठी प्रश्न देतो, पहिली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही केव्हा पार पडली होती? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यावर एक दुसरा प्रश्न आहे आपला, पहिल्या महाराष्ट्र केसरीचा विजेता कोण आहे? तर बघा दिनकर पाटील, दिनकर पाटील हा बघा पहिल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता आहे. त्यानंतर सर्वात तरुण महाराष्ट्र केसरीचा विजेता कोण आहे? सर्वात तरुण महाराष्ट्र केसरीचा विजेता तर युवराज पाटील बघा, युवराज पाटील हा सर्वात तरुण महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे, जो बघा सतरा वर्षामध्येच बघा महाराष्ट्र केसरीचा विजेता बनला होता. त्यानंतर सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणारे कोण आहेत बघा कुस्तीपटू, तर त्यांची नावे सांगतो बघा, नरसिंग यादव आणि विजय चौधरी. तर नरसिंग यादव व विजय चौधरी हे बघा सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावणारे बघा कुस्तीपटू आहेत. आता हे झालं कुस्तीबद्दल माहिती जी काही महत्त्वाची कव्हर केलेली आहे. तर आता जे काही भारतीय कुस्ती महासंघ आहेत तसेच महाराष्ट्र कुस्तीगीर संघ आहेत बघा, तर यांचे प्रमुख किंवा अध्यक्ष कोण आहेत तर ते देखील आपण कव्हर करून घेऊया. तर भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आहेत बघा संजय सिंह आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ याचे अध्यक्ष कोण आहेत तर रामदास तडस, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं सर्व पुरुषांच्या महाराष्ट्र केसरीबाबत. आता महिलांकडे वळूया. आता नुकतंच काही दिवसांपूर्वी महिलांची देखील महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली आणि ती कोणत्या ठिकाणी पार पडली तर बघा ती पार पडली होती वर्धा या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी तर वर्धा या ठिकाणी. आणि महिलांच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले होते तर बघा भाग्यश्री फंड. भाग्यश्री फंड ह्या बघा महाराष्ट्र केसरीच्या विजेत्या आहेत, महिला विजेता दोन हजार पंचवीसच्या. आता पहिली महाराष्ट्र केसरीची विजेता कोण आहे? प्रतीक्षा बागडी ही पहिली महाराष्ट्र केसरीची विजेता आहे. यावर्षीची महिलांची कुस्ती स्पर्धा जी काही महाराष्ट्र केसरीची पार पडली बघा, तर ती कोणत्या ठिकाणी पार पडली होती तर वर्धा या ठिकाणी आणि पुरुषांची अहिल्यानगर या ठिकाणी. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. दुसरा प्रश्न काय तर अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या पुरुष खो खो संघाने सुवर्ण पदक पटकावले? तर अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या पर्याय अ आपल्या महाराष्ट्राच्या पुरुष खो खो संघाने तसेच महिला खो खो संघाने बघा सुवर्ण पदक पटकावलेले आहे. कशात तर बघा खो खो या स्पर्धेमध्ये. कशा कोणत्या क्रीडा स्पर्धेत तर बघा अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा. आता या कोणत्या ठिकाणी सध्या सुरू आहेत तर ते देखील आपल्याला माहिती असायला हवं. मी भरपूर वेळा सांगितले, त्याचं उत्तर तुम्ही आता कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर भारताचा क्रमांक चौथा हा कायम असून भारत हा ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार चौथ्या क्रमांकावर आहे. आता पहिल्या क्रमांकावर कोणता आहे तर अमेरिका. अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर असून दुसऱ्या क्रमांकावर रशिया आणि तिसऱ्या क्रमांकावर चीन आणि त्यानंतर आपल्या क्रमा आपल्या भारताचा क्रमांक येतो चौथा.
पुढचा चौथा प्रश्न आहे, प्राचीन ग्रंथांचे जतन व सर्वेक्षण करण्यासाठी कोणते अभियान राबविण्यात येणार आहे? तर पर्याय अ ज्ञान भारत. तर ज्ञान भारत हे जे काही अभिया अभियान आहे बघा, तर ते प्राचीन ग्रंथांचे जतन व सर्वेक्षण करण्यासाठी बघा राबविण्यात येणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, अर्थसंकल्पामध्ये कोणत्या राज्यात मखाना मंडळ उभारण्याची घोषणा करण्यात आली? तर पर्याय ब बिहार. तर बिहार या राज्यामध्ये बघा मखाना मंडळ उभारण्याची घोषणा ही नुकतंच अर्थसंकल्पामध्ये बघा करण्यात आली. आता काही दिवसांपूर्वीच बघा भारताचे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बघा सलग आठव्यांदा अर्थसंकल्प हा सादर केला. प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, निर्मला सीतारामन यांनी बघा सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केला? तर सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. आणि या अर्थसंकल्पामध्ये बघा मखाना मंडळ उभारण्याची घोषणा करण्यात आली, ती कोणत्या राज्यात? तर बिहार या राज्यामध्ये. लक्षात ठेवायचं आहे. सहावा प्रश्न आहे, कापूस उत्पादक मिशनचा कालावधी हा किती असणार आहे? तर पर्याय क पाच वर्षे. तर कापूस उत्पादक मिशनचा कालावधी हा पाच वर्षांचा असणार आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, देशात मागास असलेल्या किती जिल्ह्यांसाठी पंतप्रधान धनधान्य योजना ही जाहीर केलेली आहे? तर पर्याय ब शंभर. तर देशात बघा मागास असलेल्या शंभर जिल्ह्यांसाठी पंतप्रधान धनधान्य योजना ही जाहीर केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, हे देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न, उच्च विद्यापीठासह उच्च शैक्षणिक संस्थांसाठी जारी केलेल्या नियम अहवालात विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच यू जी सीने बघा कोणत्या वर्षापर्यंत देशातील प्रत्येक जिल्ह्यात किमान एक उच्च शिक्षण संस्था असेल असे सांगितलेले आहे? तर पर्याय ब दोन हजार तीस पर्यंत. लक्षात ठेवायचं आहे. तर उच्च विद्यापीठासह उच्च शैक्षणिक संस्थांसाठी जारी केलेल्या नियम अहवालात, कशात तर नियम अहवालात विद्यापीठ अनुदान आयोगाने बघा यू जी सीने दोन हजार तीस पर्यंत देशातील प्रत्येक जिल्ह्यात किमान एक उच्च शिक्षण संस्था असेल असे सांगितलेले आहे. कोणत्या तर प्रत्येक देशातील प्रत्येक जिल्ह्यात दोन हजार तीस पर्यंत किमान एक तरी उच्च शिक्षण संस्था असेल असे सांगितलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तीन फेब्रुवारी या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न राहिले होते बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. पुढच्या दोन तीन दिवसाचे प्रश्न देखील आपण कव्हर करणार आहोत लगेचच, तर ते देखील आपल्याला पाहावयास मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.